आलेत का आलेत का? अरे बापा, एक मिनिट दिसते की दोन गाडी मस्त नाही ना गाडी.
बोलू का? नमस्कार मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये, Bhausaheb Tayde आहे ना. तर स्वागत काय आहे, कशाच फुले, कशाच फुले तू सांग ना, कसं फुले कलर कलरचं तू सांग, कोणता कोणता कलर आहे मला सांग बरं. ब्ल्यू, हा दाखव ना मला, मला दाखव ना इकडं.
ले ले
रेड, रेड नाही ती पिंक आहे. हां,
बाबा
अजून कोणता कलर आहे?
ले
लेड, लेड नाही ना रे, पिंकच आहे फक्त. व्हाईट आहे, येलो आहे. कुठे व्हाईट दाखव मला, कुठे व्हाईट, कोणता व्हाईट आहे? हां, इकडं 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 कुठे व्हाईट, इकडं. अच्छा, ओके ओके, शाबास. येल्लो कुठे? येल्लो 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 येल्लो, हा येल्लो आहे का? कोणता? हां, ओके, शाबास. तू शाळेत काऊन गेली नाही आज मला सांग. इकडं बघ माझ्याकडं, इकडं बघ माझ्याकडं.
ताप आली होती.
तुला ताप आली का? मग जायचं दवाखान्यात, जायचं दवाखान्यात. मग तू औषध पिलं का? इकडं बघ माझ्याकडं, आहे का? मला नाही बोलायचं का मग? मग तुला मी दवाखान्यात घेऊन जाईन, तू नाही बोलली तर, बरं का? हां, नाहीच दवाखान्यात. मग मला बोल, तू मला बोल, इकडं बघ.
लोक पण नाही लोक
नको तुटून जाईन ना, ते ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे. तुला आतो मारम बरं का. हे हिच्या आतूला द्यायचं आहे.
लोक
तर आम्ही महालक्ष्म्या तिकडं चाललेत घेऊन.
बाबा बैलाला गाडी आणायची.
स्वराला घेऊन जा शाळेमध्ये, ती शाळेत आली नाही तुमच्या आज. हां, तिला ताप आलेली थोडी.
लक्ष्मी द्यायच्या का?
हा हो, द्यायचं आहे ना. हां
छान आणले हो. चांगले ना, चांगले ना. तुमची ते लाल इल द्यायची असते छोकरीला.
हम्म. ही शाळेत येत नाही बरं का,
का ग स्वरा, चल ना.
तिला ताप आले थोडं गरम अंग तिथं दवाखान्यात. हम्म.
स्वरा शाळे म्हटलं तर टीचर त्या है स्वरा. स्वरा तो म्हणा उद्या येते म्हणा मी.
बाबाची बता.
बाबा इथं बता, बाबा बाबा बता तिथं बता. तर हे महालक्ष्मी आहे बघा, हे बघा ते फळं फळं खूप छान आणले ते.
बाबाचा पत्रा. बाबाचा.
टमाटर टमाटा आहे, शिमला मिरची आहे.
चला चला हाय चला.
एक हे काय ते काय म्हणते याला लक्ष देणे नाही माझ्या. हे चिकू, आंबा, लसूण, कांदा, बैंगन, टमाटर, सीताफळ, जाम, मोसंबी. ये क्या है, ये क्या है, ये ये आहे दोडका. हे काय आता, ही मिरची, भेंडी.
मागला.
छोटीली कब्बशी चहा प्यायला त्यांना महालक्ष्मीसाठी. ताट वगैरे हे राशी पण दिल्यात. डब्बे पाच. स्वरा स्वरा इकडे बघ माझ्याकडं.
मारे.
ते स्वरा आदू पण घेईन ना. स्वरा ऐक ना तू, राधू पण घेईन ना मग. अजिबात ऐकत नाही बरं का स्वरा. तू जाणार का आता सोबत मग? ए तू जाणार आता सोबत? हात तोकडं मग नवीन ड्रेस घाल जाय, ते ठेवून दे, नवीन ड्रेस घाल. आले आता ते बघ, आले बाप्पा आले ते बघ, आले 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 पाय बरं. फळं पण दिलेत, केळी, सेब, मोसंबी, डाळिंब, जांब वगैरे. हे साधं आहे महालक्ष्मी. बाकी साड्या वगैरे. ते पे पिलुंड्यासाठी ड्रेस पण, ही पिलुंडे आहेत त्यांचे. गणपती समय समय तर काल रात्रीच घेतले, बाकी सगळे अगोदरच आहे टोपे वगैरे.
मम्मी, आपण शिवत्रा.
मोठे दाजी आणि ताई जाणार घेऊन महालक्ष्मी आहे ना बघ, आहे ना. तू जाणार आहे मग, तू जाईन ड्रेस घाल ना. ती अजिबात ऐकत नाही स्वरा आमची. ते फुलंच घ्यायली, फुलंच खेळाली काय होतं असं उकळून उकळून तोडून टाकेन ती फुलं. तोड नको बरं का. हां तर तसं तर मी जाणार होतो, त्यांना जाऊ द्या म्हणलं. मोठी ताई आणि दाजी आहे. किती वेळ बाप्पा त्याने यायला? साडे अकरा वाजले तर इथं टाईम होईल त्यांना. बारा दोन, हा दोन वाजले दोन तेव्हा त्याला जायला.
एवढंच काय काय बाकी द्यायचं?
काहीच नाही.
एवढंच आहे पाहू मी काय काय बाकी.
भाऊ थोडं भाऊ भाऊ
मम्मी सांग ना स्वराला, ऐकत नाही स्वरा.
सांगते बाय.
तूच सांग बाबा, ते ऐकत नाही.
आणि त्याला करायला लावलं नाटकी सांगायला ते
आली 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 आतो आली आतो आली आतो आली आतो आली आतो आली आतो आली.
फुल ठेवते ते ना असं मारी तुला.
बापू आतो मारी.
असं तर कुठं तुला.
तुझे तू पण एक माणूस आहे
ते तर पलीकडून त्या इथं इथं आली. आता आतुल बोल ना मग.
भाऊ तोंड पण करतो.
आलेत का आलेत का? अरे बापा एक मिनिट दिसते की दोन गाडी मस्त नाही ना? गाडी आली येते इकडं. ते जाय आतुला आण जाय ना का छत्री घेऊन जाय ना, पाऊस चालू आहे. स्वरा ए स्वरा आतुला आण जाय ना. आता येणार नाही इकडं, जाय तिकडे आतुला थैली आणायला जाय. मला जावं लागेल मग. लय उशीर केला यायला. ए पिंकी गुड्डी एवढा उशीर, लवकर यायचं ना थोडं.
लवकर आला.
दाजीन काय थैली आणली मोठी. ए बोल्या तू एकटा झाला, चल चल चल. दाजी वळून लावली गाडी, वळून लावली का दाजी? साडे अकरा वाजलेत, लवकर यायचं ना थोडं. पाऊस चालूच आहे मग तुम्ही गाडी थोडी मोटरसायकल थोडी आली. बोले दम्मा नाही तू काढ ना. बोले छोटा आहे तुमच्यामुळे ठेवला आहे माहिती आहे की मम्मी भरून ठेवा ना होते.
हा जाऊ दे दीदी असं सगळं म्हणते दिवस राहिले ना, माझ्या पुरीला पाहू दे ना, माझ्या जावाला पाहू दे ना.
मग चांगले ना दिसलं मला आता काय काय राहिलं काय काय
दिसला का मी म्हणलं तुमची पोरी तिथं गेला पाहिलंच ना, तुझ्या मला भरून मला नाही म्हणजे जावाला माझ्या पोरीला पाहू द्या, माझ्या नातीला पाहू द्या.
दे ना आपल्याला.
ए पिंकी पप्पाला बसू दे, गुड्डी पप्पाला बसू दे, उठ
नाताला पाहू द्या.
खरं आहे ना, भरीत भरल्याच नाही मग.
पप्पाला बसा म्हणा.
कसं घेतलं होतं?
बोल्या काय आहे?
दे ना हळदी कुंकू दे ना. हात पाय धुवायचे रे.
काय बोलू काय बोलू राम काय
बोलू कसं काय आला माग? काय बरं बोलू, रडत नाही.
पिंके
चांगलं का कुठे?
पुढे या, आम्हाला बोल ना.
ए बोला इकडे बघ, लढत नाही तू. तू जाऊ नको आता, इथं रे आमच्या घरी.
नाही
हा
पुढे या.
फोनवर लय बोलतो तू नुसता.
पाडशी ना शहरात.
अरे.
बरोबर आहे का? काय बाकी द्यायचं?
गुंगलेली दुखत आहे तरी चालू तिची वळवळ.
फळं तर आणली मी.
फळ ते काय आमचे फळ.
मी पण आणली.
आणि सगळे आणले.
माझं पण दुकान आणलं.
बाई वेदा ते काय बाई रडा लागली तिथं. विसरली का? नको रडू.
गुड्डी पिंकील काऊन नाही आणलं?
काय? ती शाळेत गेली, ती म्हणली मी शाळेत जाणार.
म्हणजे तुम्ही चिटिंग केली आहे ना, तिला शाळेत पाठवलं, तुम्ही आले पाहून आहे इकडं.
नाही, तीच म्हणली मला शाळेत जायचं, मला शाळेत जायचं.
चाल.
तसं नसं केलं, तुम्ही चिटिंग केली असेल तिच्यासोबत.
नाही,
खरं सांग.
तीच म्हणली मला शाळेत जायचं.
ती म्हणली नाही का इकडे यायचं आमच्या जालन्याला?
मम्मी म्हणली नको येऊ.
मी तिला फोन लावतो.
मम्मी म्हणली नको येऊ.
आहे ना. तू काय म्हणली?
मम्मी म्हणली नाही का नको येऊ.
नको येऊ. कोणला?
दीदीला.
तू कोण आली मग? तू कोण गेली शाळेत?
मग काय
दुकान म्हणून शाळेत नाही गेली का? बर, तिला सांगतो मी तिला. तिला ताप आली तिचं बघा.
ते नुसतं ताप आली का मला मला श्वास घेता येईना.
बापरे. आज तू तू जाणार आहे ना? हा, तू जाणार काकासोबत? हा जाय ना,
स्वरा तर राहील बाबा, पण ते
भरून ठेवायचे.
स्वरा आता
पप्पा, हे काय आहे?
ते राहू द्या खालीच. हां
तुझ्या आता मी लवकर ते ते पहिल्यांदा बांधून दे.
मम्मी, मम्मी इकडे नाही, भरून टाका ना पटकन.
चहा करायला लागतं.
ए आदू भरलो बाबाला.